Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. राज्यामध्ये महायुतीचे सरकार स्थापन झाले असून मंत्री आपापल्या पदाचा पदभार स्वीकारत आहेत. आज मंत्रालय मुंबई येथे परिवहन मंत्री Pratap sarnaik यांनी पदभार स्वीकारला आहे. मंत्रालयामध्ये परिवहन विभागाचे अप्पर मुख्य सचिव संजय सेठी व परिवहन आयुक्त विवेक भीमनवार यांनी त्यांचे स्वागत केले आहे. या प्रसंगी बोलत असताना परिवहन मंत्री Pratap sarnaik म्हणाले की, राज्यातील जनतेला अधिक चांगल्या आणि सोयीस्कर परिवहन सेवा देण्यासाठी प्राधान्याने प्रयत्न करणार आहे. तसेच वाहतुकीच्या सुरक्षिततेला अधिक मजबूती देण्यासाठी सुद्धा प्रयत्न करणार आहे. सार्वजनिक परिवहन व्यवस्था अधिक सुलभ आणि आधुनिक बनवण्यासाठी सुद्धा भर देणार आहे. तसेच पुढे बोलत असताना परिवहन मंत्री म्हणाले की, राज्य परिवहन मंडळाचे उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार आहे. तसेच एस टी कर्मचाऱ्यांना जास्तीत जास्त मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणे याकडे मी प्रामुख्याने भर देणार आहे. पुढे बोलत असताना परिवहन मंत्री Pratap sarnaik म्हणाले की, यापुढे परिवहन विभागातील व एस टीच्या अधिकारी व कर्मचारी यांच्या बदल्या ऑनलाईन पद्धतीनेच होणार आहे. यापुढे एस टीच्या अधिकारी व कर्मचारी यांच्या बदल्या ऑनलाईन पद्धतीने होणार असून येणाऱ्या आठवड्याभरामध्ये या निर्णयाची अंमलबजावणी होणार आहे, असे परिवहन मंत्री Pratap sarnaik म्हणाले आहेत. यानुसार आता एस टीच्या अधिकारी व कर्मचारी यांच्या बदल्या ऑनलाईन पद्धतीनेच होणार आहे. तसेच परिवहन मंत्री Pratap sarnaik पुढे बोलताना म्हणाले की, या बदल्या होत असताना कोणत्याही प्रकारचा राजकीय दबाव अथवा वरिष्ठ अधिकारी यांचा वशिला ग्राह्य धरला जाणार नाही. ज्या अधिकारी व कर्मचारी यांना खरोखरच गरज आहे अशाच अधिकारी व कर्मचारी यांच्या विनंतीपूर्वक बदल्या करण्यात येणार आहे. अधिकारी व कर्मचाऱ्यांनी जर विनंती केली व त्यांनी सांगितले की खरोखरच त्यांना गरज आहे, अशाच अधिकारी व कर्मचारी यांच्या बदल्या त्यांच्या सोयीनुसार करण्यात येणार आहेत. यापुढे एस टीच्या अधिकारी व कर्मचारी यांच्या बदल्या ऑनलाईन पद्धतीने होणार आहे, असे परिवहन मंत्री Pratap sarnaik म्हणाले आहेत. परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितले आहे की येत्या आठवड्याभरात या निर्णयाची अंमलबजावणी होऊ शकते.